नमस्कार, एकमत लाईव्ह न्यूज मराठीवरती आपले सहर्ष स्वागत आहे.
स्विफ्ट डिझायर पलटी होऊन एक जागीच ठार तर एक गंभीर जखमी. ढाणकीवरून तालुक्यातील धानोरा या गावी जात असलेले स्विफ्ट डिझायर हे चारचाकी वाहन पलटी झाल्याने एक जण जागीच ठार झाले तर दुसरा गंभीर जखमी झाल्याची घटना दिनांक नऊ फेब्रुवारी रोजी सायंकाळी साडेपाच वाजताच्या दरम्यान ढाणकीजवळील महागाव फाटा येथे घडली. शिवराज शामराव देशमुख वय तेहतीस वर्ष, राहणार धानोरा, तालुका उमरखेड असे जागीच ठार झालेल्या युवकाचे नाव असून राधाकिसन गंगाराम काळे वय तीस वर्ष, राहणार धानोरा असे गंभीर झालेल्या युवकाचे नाव आहे. काल दुपारी हे दोघे मित्र कामानिमित्त मृतक शिवराजच्या एम एच शून्य दोन सी आर चार दोन एक एक या स्विफ्ट डिझायरने ढाणकी येथे गेले होते. परत येत असताना चालते वाहन अचानक पलटी झाले व एक नव्हे तर प्रत्यक्षदर्शींच्या नुसार वाहनाने तीन चार पलटी खाल्ल्या. अपघातात शिवराजचा जागीच दुर्दैवी मृत्यू झाला, तर सोबतचा मित्र राधाकिसन काळे हा कारमधून दूर फेकल्या गेला. राधाकिसन गंभीर अवस्थेत असून त्याला पुढील उपचाराकरिता उमरखेड येथे पाठविण्यात आले आहे. घटनेचा पुढील तपास ढाणकीचे ठाणेदार कैलास भगत यांच्या मार्गदर्शनात ढाणकी पोलीस करीत आहेत. Digambar Shiradkar, Ekmat live news Marathi, Dhanki.
बातमीला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा व सर्वात आधी ताज्या घडामोडी बघण्यासाठी एकमत लाईव्ह मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.